नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, the Naval Dockyard Cooperative Bank Limited यांच्या मार्फत या ठिकाणी कनिष्ठ लिपिक पदांची परमनंट भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. जर मित्रांनो तुमची महाराष्ट्रातच जॉब करण्याची इच्छा आहे, तुमची ही इच्छा या वॅकन्सी मार्फत आता पूर्ण होणार आहे. तब्बल वीस पदांसाठी ही वॅकन्सी असणार आहे. यामध्ये जर तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अठरा ते तीस दरम्यान तुमचं वय असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे आणि यासाठी मित्रांनो इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. बाकी संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, the Naval Dockyard Cooperative Bank Limited यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेल्या आहे. जॉबचं लोकेशन तुमचं मुंबई असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ज्युनियर क्लर्क म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदाच्या वीस वॅकन्सीसाठी अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो तुमचं कोणत्याही शाखेतून कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही अर्ज करू शकता. अर्जाचा फॉर्मॅट देखील या ठिकाणी दिलेला आहे. ऑलरेडी तुम्हाला एक ए फोर साईजच्या ब्लँक पेपरवरती अर्जाचा या पद्धतीने फॉर्मॅट बनवायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा फोटोग्राफ अटॅच करायचा आहे, तुमचे सर्व डिटेल्स फिलअप करायचे आहे आणि याबरोबर तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून दिलेल्या ईमेल ऍड्रेसवरती ईमेल करायचा आहे. फक्त एवढंच तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. त्याचे देखील डिटेल्स आपण खाली बघणार आहोत, कशा पद्धतीने तुम्हाला कोणत्या ईमेल ऍड्रेसवरती कोणकोणते डॉक्युमेंट अटॅच करून पाठवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, यामध्ये जर तुमची कॉमर्स या विभागातून जर ग्रॅज्युएशन झालेलं आहे, जसं बीकॉम असेल, बीसीए, बीपीए, बीएमएस, तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. वय तुमचं अठरा ते तीसच्या दरम्यान असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात येणार आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे कम्प्युटरचं चांगलं नॉलेज असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला दिलेल्या ईमेल ऍड्रेसवरती तुमचं अप्लिकेशन सहित डॉक्युमेंट सहित तुम्हाला या ठिकाणी अर्ज पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो खाली तुम्ही कॅन्डिडेटसाठी काही नोट दिलेल्या महत्वाच्या सूचना ज्या त्या बघू शकता. हा जो फॉर्मॅट आहे या फॉर्मॅटनुसार तुम्हाला ए फोर साईज वरती तुमचा अप्लिकेशन बनवायचा आहे, ते फिलअप करायचं आहे. ते फिलअप केल्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट असेल, caste certificate, education certificate, computer knowledge certificate, work experience certificate, हे सर्व सर्टिफिकेट सेल्फ अटेस्टेड करून या तुम्हाला अप्लिकेशन आयडी बरोबर जोडायचे आहे आणि दिलेल्या ईमेल ऍड्रेसवरती पाठवायचे आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट असणार त्यांना वयाची विशेष सूट देण्यात येणार आहे ऍज पर गव्हर्नमेंट रूल. ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला पूर्ण करूनच पाठवायचं आहे. कोणत्याही प्रकारचं इनकम्प्लीट अप्लिकेशन जे आहे ते बँकेमार्फत स्वीकारलं जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अप्लिकेशन तुम्हाला ईमेल ऍड्रेसवरती पाठवायचं आहे. ईमेल ऍड्रेस जो आहे तो इथे बघू शकता, recruitment at the rate Naval bank dot com.
या व्यतिरिक्त बाय पोस्ट किंवा बाय हँड दिलेलं अप्लिकेशन या ठिकाणी स्वीकारलं जाणार नाही. आता अप्लिकेशन कशा पद्धतीने तुम्हाला पाठवायचे त्याचा फॉर्मॅट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम ए फोर साईजच्या ब्लँक पेपरवरती टॉपला तुम्हाला तुमचा फोटो अटॅच करायचा आहे. त्यानंतर तुमचं फुल नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर फादर नेम, हसबंड जर लग्न झाले असेल तर हसबंड नेम या ठिकाणी येणार आहे. जर तुमचं कोणी रिलेटिव्ह यामध्ये डॉकयार्ड कोऑपरेटिव्ह बँकमध्ये असेल तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर असेल तर त्याचा एल एफ नंबर तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. प्रेझेंट ॲड्रेस, त्यानंतर परमनंट ॲड्रेस, तुमचं बर्थ डेट, त्यानंतर तुमची category, male female, education, technical qualification, computer knowledge असेल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस आणि हे सर्व भरल्यानंतर तुम्हाला हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे सर्व डॉक्युमेंट अटॅच करायचे आहे आणि या ठिकाणी येस म्हणून तुम्हाला फिल करायचं आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्ही मित्र बघू शकता या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्लेस टाकायचा आहे, म्हणजे ठिकाण टाकायचं आहे, तुमची डेट टाकायची आहे आणि तुमची साईन करायची आहे. आणि हे सर्व अप्लिकेशन भरल्यानंतर म्हणजे फिल केल्यानंतर याच्याबरोबर हे जे डॉक्युमेंट आहे हे सर्व डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला recruitment at the rate naval bank dot com या ईमेल ॲड्रेसवरती एक जुलै दोन हजार चोवीस अगोदर पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. ज्युनियर क्लर्क म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदासाठी या वॅकन्सी असणार आहे. टोटल वीस वॅकन्सी असणार आहे मित्रांनो. परमनंट अशी पोस्ट आहे, खूप चांगली पोस्ट आहे, तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.